दादा साहेब बोलतो ना बोला साहेब मला सी, आ, ते प्रकरण सिरियस घ्या बरं काय विषय झाला माहिती काय त्याला वकील पण भेटला नाही पाहिजे आणि विषय काय नवीन कायदा बनला पाहिजे एखादा याच्याबद्दल लहान लेकरांसाठी काहीतरी हो हो फाशी द्यायचं त्यांना ना रोडवर फाशी दिली पाहिजे असं माझं म्हणणं आहे बरोबर सिरियस घ्या माहिती का बघा तुमची काही चुकी नसती शेवटी आरोपी कुठं माय घालतात त्याचं पण ट्रो, ट्रोल म्हणजे तुम्ही होऊ लागले लोक म्हणजे मध्ये धाकणी शहरामध्ये मालेगावमध्ये असं का नाही असं ना? का म्हणजे हॅलो ठीक आहे नाही असं का म्हणजे टाईट मारून नका बोलू मला सर टाईट मारून रेकॉर्ड करण्यासाठी बोलताय नाही नाही रेकॉर्ड तर करतो मी सगळ्यांचं मी कोणाच्या बापला घाबरतो काय मी पण कोणाच्या बापाला नाही घाबरत मग ठीक आहे ना मग तिकडे नाहीत आहे ना मग कुठून बोलताय समय वरून बोलतो मी टाईट नका मारू ऐका ना तुमचं काम आहे जरा नीट बोला नाही तर नीट बोला नाही काय उपडणार तुम्ही चांगलं चांगलं बोलताय तुम्ही मग तेच नाही तर काय उपडणार बोल का तेच म्हणतो मी नाही ठीक आहे चांगलं बोलताय तुम्ही बोलता दादागिर नको मी काय चुकतं बोललो तुम्हाला न्याय द्या बघता मुलीला व्हायरल होत असलेल्या कॉल रेकॉर्डिंग वर तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा चॅनल वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेलेकॉन नक्की दाबा